एक प्रश्न एक गुण. राम व राणी यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर चारास पाच आहे. आठ वर्षानंतर त्यांच्या वयांचे गुणोत्तर पाचास सहा होते, तर रामचे आजचे वय किती? विचारलेलं कोणाचे मित्रांनो? रामचं. तर महत्वाची गोष्ट, कंडिशनला गणिताच्या स्वरूप स्वरूपात मांडायचा प्रयत्न करा. राम आणि राणीचं दिलेलं आहे आजचं वय, म्हणजे इथे चारास पाच आहे ना, तर फोर एक्स काय झालं मित्रांनो? रामचं वय, समजलं, आजचं. आणि फाईव्ह एक्स काय झालं मित्रांनो? राणीचं वय आजचं. आणि शेवटी आपल्याला काय विचारलं तर रामचे आजचे वय किती, म्हणजे सरळ सरळ आपल्याला फोर एक्स बरोबर क्वेश्चन मार्क. ठीक आहे, तर याच्यासाठी आपल्याला एक्सची किंमत पण काढावं लागेल. आधी एक्सची किंमत काढून त्याचा गुणाकार चार सोबत, म्हणजेच रामचं वय भेटेल. आता ही झाली फोर फोर एक्स आणि फाईव्ह एक्स यांचं आठ वर्षानंतर, म्हणजे ही कंडिशन आहे. आठ वर्षानंतर काय होणार आहे? हे फोर एक्स राहणार आहे का रामचं वय? नाही, फोर एक्स अधिक आठ होऊन जातील ना, आठ वर्ष ओलांडले तर अधिक आठ होतील. आणि राणीचं वय हे राहणार आहे का? नाही, तिच्यात पण आठ बेरीज होईल आठची, समजलं? आठ वर्षानंतर म्हटलेलं आहे. ठीक आहे, त्यांच्या वयांचे गुणोत्तर. आता आठ वर्षानंतर त्यांच्या वयांचे गुणोत्तर म्हणजे ही हे वय भागेला हे वय, ठीक आहे, किंवा असं म्हणू शकता हे वय याचा रेशो घेतला या वयासोबत. तर याला आपण गणिताच्या भाषेत कसे लिहितोय, जेव्हा हे दिलेलं आहे की त्यांच्या वयांचे गुणोत्तर, मग काय करतो आपण चार एक्स अधिक आठ भागेला फाईव्ह एक्स अधिक आठ असं लिहित असतो, गुणोत्तर पाच. ठीक आहे, तर आता याचं जे अधिक आठ केल्यानंतर आठ वर्षानंतरचं गुणोत्तर इथे दिलं आहे पाचास सहा, तर बरोबर किती राहणार आहे? पाचास सहा. समजलं? आता हे बनलं एक इक्वेशन जे तुमचं महत्वाचं एक सॉल्व्ह करण्यासाठी गरजेचं आहे की हे इक्वेशन बनवता आलं पाहिजे. आता या इक्वेशनला फक्त सॉल्व्ह करायचं तिरपा गुणाकार करून, आणि याच्यावरनं भेटणार काय मित्रांनो? एक्सची किंमत भेटेल, मग ती एक्सची किंमत फक्त चार सोबत गुणायची. समजलं का? आता बघा इथे काय होणार आहे, सहा चौक चोवीस. ठीक आहे, बघा इकडे याचा गुणाकार इथे झाला, सहा चौक चोवीस एक्स अधिक सिक्स सिक्स जा तर सिक्स सिक्स एट जा फोर्टी एट, अठ्ठेचाळीस बरोबर पाचचा गुणाकार पाच सोबत म्हणजे पाच पाच पंचवीस एक्स अधिक फाईव्ह एट जा फोर्टी. आता बघा इथे चोवीस एक्स आहे, इकडे पंचवीस एक्स आहे, तर आपण या चोवीस एक्सला त्या बाजूला पाठवू, म्हणजेच काय झालं पंचवीस एक्स वजा वजा चोवीस एक्स, तर पंचवीस वजा चोवीस काय झालं मित्रांनो? फक्त एक्स, वन एक्स लिहा किंवा एक्स लिहा, लक्षात घ्या पंचवीस एक्स वजा चोवीस एक्सचं उत्तर येते वन एक्स, पण वन एक्स लिहायची गरज नसते कारण वन गुणिला एक्सचं उत्तर एक्सच येते. ठीक आहे, तर मी डायरेक्ट एक्स लिहिलं. आता हे चाळीस तिकडे पाठवले तर अठ्ठेचाळीस वजा चाळीस किती आले मित्रांनो? आठ. तर एक्सची किंमत डायरेक्ट तुम्हाला आठ भेटून गेली इथे, समजलं का? आता तुम्हाला काय सॉल्व्ह करायचं होतं, रामचं वय विचारलं, आजचं वय, तर आजचं रामचं वय काय होतं फोर एक्स, तर एक्स गुणिला चार, सॉरी चार गुणिला आठ, चार गुणिला ह्या एक्सची किंमत काढली आपण इथे आठ, समजलं का? आठ चौक फोर फोर एट जा थर्टी टू, आठ चौक बत्तीस, तर बत्तीस काय झालं मित्रांनो? रामचं वय. तर ऑप्शन काय येणार आहे? ऑप्शन बी. समजलं का? खूप सोपं आहे, ही कंडिशन फक्त गणिताच्या स्वरूपात लिहिता आली पाहिजे, समजलं का?